नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने ओल्या काजूची आमटी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओल्या काजूची आमटी बनवायची आहे, त्यासाठी हे गावावरून काजू आणलेले होते, ते आता मी कापून घेणार आहे मधून असे दोन भाग. त्यासाठी हाताला पहिलं थोडं खोबरेल तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे काजूचे दोन भाग करून घ्यायचे आहेत.
बघा, काजू मी असे दोन भागमध्ये कापून घेतलेले आहेत. आता त्याचा आतला गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे असं एका साईड पकडायचं आणि हळूच असं सुरीने वर उचलायचं. हे बघा,
काजू मी सोलून एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा, याची साल असते ती पटकन अशी निघून येत नाही आणि डिंक पण असतो ओल्या काजूना, त्यासाठी त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेणार आहे. हे बघा, हे गरम पाणी ओतल्यावर चार ते पाच मिनटं काजू गरम पाण्यामध्ये असे ठेवून द्यायचे आहेत आणि नंतर त्याची सालं काढायला घ्यायचीत. ओल्या काजूंना गरम पाण्यात ठेवल्यावर पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याच्यावरची साल काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे काजूची साल काढून घ्यायची. गरम पाण्यात ठेवल्यामुळे पटकन त्याची साल निघून येते. अशाच प्रकारे मी सर्व काजूची सालं काढून घेत आहे. काजूची सालं काढून झाली सर्व की हाताला थोडं तेल लावून घ्यायचं खोबरेल, जेणेकरून आपले हात जास्त डिंकामुळे खराब होणार नाही आहेत.
आपल्याला आता काजूची आमटी बनवायची आहे, त्यासाठी मी एक कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे चार ते पाच चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला देऊ. फोडणीसाठी मी अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि टोमॅटो घेतलेला आहे अर्धा. तेल तापलेलं आहे, आता आपण कांदा टाकूया फोडणीला. कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकू, ते पण तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे.
टोमॅटो नरम झालेला आहे. इकडे मी फोडणीसाठी मालवणी मसाला दोन चमचे घेतला आहे छोटा, अर्धा चमचा मी धने जिरे पूड घेतले आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, तो पण टाकू आणि तेलामध्ये मसाले परतून घेऊया. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण हे काजूगर सोलून घेतले ते आणि दोन बटाटे घेतलेले आहेत मी बारीक चिरून सालं काढून, ते टाकूया. काजू आणि बटाटा तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यावरती त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि गरम पाणी करून घेतलंय मी, ते टाकते. आता हे दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. काजू आणि बटाटा व्यवस्थित शिजला पाहिजे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी एक छोटी वाटी ओला नारळ किसून घेतलेला आहे, दोन कांदे घेतले आहेत चिरून उभे असे, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याजवळ आलं असलं तर आलं पण टाका थोडंसं, आणि थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे. आता आपण हे सर्व भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजण्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पहिलं लसूण आणि मिरची टाकून घेऊ आणि तेल टाकूया एक चमचा. कांदा टाकूया. कांदा पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे खोबरं किसून घेतले ओलं, ते पण टाकू आणि भाजून घेऊ. खोबरं भाजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे ती पण टाकू आणि दोन मिनिटं परतून घेऊ. बघा वाटण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड व्हायला द्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा काजू आणि बटाटा शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटण करून घेतलंय ते टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं टाकून घेतलेलं आहे, त्याला वाटण लागलेलं असतं. वाटण टाकल्यावर आता याला दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचे. मस्त अशी ओल्या काजूगराची आमटी बनवून तयार आहे. किती छान असा कलर आलाय बघा. त्याच्यामध्ये टाकूया आता कोथिंबीर बारीक चिरून.
मस्त अशी झणझणीत मालवणी पद्धतीने बनवलेली ओल्या काजूगराची आमटी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.